नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत Uran ला करंजा बंदरावर. कशासाठी? तर मच्छी आणण्यासाठी. तर मग चला निघूया. खरं तर करंजाला जाण्याचा प्लॅन आमचा अचानक रात्री ठरला आणि सकाळी 6 वाजता निघायचं ठरवलं होतं, पण आम्हाला निघायला उशीर झाला. सकाळची वेळ होती तरी पण रस्ता मोकळा होता. प्रणाली मागे बसून सर्व प्रवासाची शूटिंग करत होती. खारपाड्यावरून आम्ही लेफ्ट टर्न मारून साई मार्गे वळलो. त्या रस्त्याने जाता जाता आम्हाला कासारभाट गाव, साईगाव, केळवणे, वशेणी, किरकोण अशी बरेच गावे लागली. नंतर कोपरोली फाट्यावर आम्ही थांबलो आणि येवले चहाचा आस्वाद घेतला आणि चहा पिऊन झाल्यानंतर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. पुढे खोपटे ब्रिज क्रॉस करून Uran शहरात जाण्यासाठी आम्ही लेफ्ट टर्न मारून सरळ रस्त्याने निघालो. काही अंतर पार केल्यानंतर करंजा बंदरावर जाण्यासाठी आम्हाला हा मार्ग दिसला. सुरुवातीला रस्ता खराबच दिसला, पण पुढे असं वाटलं की रस्ता असेल चांगला, पण तसं झाले नाही. मी या रस्त्याला पहिल्यांदाच प्रवास करत होतो. हा करंजा बंदरावर जाण्यासाठी शॉर्टकट आहे म्हणून आम्ही याच रस्त्याने जायचं ठरवलं. पण पुढे काही अंतर पार करून गेल्यानंतर आम्हाला अशी काही निसर्गरम्य दृश्य दिसली. अशी दृश्य बघून जरा बरं वाटलं. आम्ही या रस्त्याने पुढे पुढे जात राहिलो, पण आम्हाला रस्ता काही समजत नव्हता आणि असं वाटत होतं की आम्ही रस्ता चुकलो आहे. पण पुढे गेल्यानंतर आम्ही एका व्यक्तीला विचारल्यास त्याने सांगितलं की मच्छी मार्केटला जाण्यासाठी रस्ता हा मागे राहिला आहे आणि मी आत्ता जो ॲरो करत आहे तोच हा रस्ता मार्केटमध्ये जाण्यासाठी होता. आता पुन्हा मागे येऊन आम्हाला त्या रस्त्याने जाण्याशिवाय दुसरा कुठलाही मार्ग नव्हता. तो रस्ता एकदम सुनसान होता. प्रणालीने त्या रोडला शूटिंगसुद्धा केली नाही. आणि नंतर थोडं पुढे गेल्यानंतर आम्हाला बंदरावरचे असे काही दृश्य दिसली, तेव्हा आम्हाला समजलं की आता आम्ही पोहोचलेलो आहोत करंजा बंदरावर. हा आहे करंजा मच्छी मार्केटचा बाहेरचा व्ह्यू. मार्केटमध्ये प्रवेश केल्यानंतर आम्हाला गर्दी थोडी कमी दिसली, पण तसं बघायला गेलं तर आम्हालाच उशीर झाला होता यायला. पण तरी पण सुद्धा मच्छी बऱ्याच प्रमाणात अवेलेबल होती. मार्केटला जेवढा लवकर येऊ तेवढी चांगली मच्छी मिळते, पण आम्हाला खूपच उशीर झालेला होता.
मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारची मच्छी अवेलेबल होती. करली, कुपा, सुरमई, बांगडे, हलवा, मोठी कोळंबी अशा अनेक प्रकारच्या मच्छी अवेलेबल होती. बऱ्याचशा माशांचे आम्हाला नावसुद्धा माहिती नव्हती. मार्केटमध्ये सुरमई ही मोठ्या प्रमाणात अवेलेबल होती आणि आम्हालासुद्धा सुरमईच घ्यायची होती. तसेच भाकससुद्धा घ्यायचे होते, पण ते आम्हाला कुठेच दिसले नाही. आम्हाला सुरमई घ्यायची होती. मग आम्ही सगळ्या स्टॉलवर सुरमईचे भाव विचारले, बार्गेनिंग केली, पण 500 रुपये किलोच्या खाली आम्हाला कोणीच द्यायला तयार नव्हते. तर मग फायनली आम्ही एका ठिकाणी सुरमई घेतली, 2 किलोची होती आणि श्रेयला आवडणारी मोठी कोळंबी आणि थोडे बांगडेसुद्धा घेतले. हीच ती 2 किलोची सुरमई जी आम्ही घेतली. ज्या ताईंकडून आम्ही मच्छी घेतली त्या ताईंची प्रणालीने मुलाखतसुद्धा घेतली. या ताईंचं नाव आहे अपर्णा कोळी आणि ह्या करंजाच्याच रहिवासी आहेत आणि गेली 2 वर्षे हे मार्केटमध्ये मच्छीचा स्टॉल लावत आहेत. या म्हणाल्या की त्यांच्याकडे नेहमी ताजी मच्छी मिळेल. यांच्या स्टॉलला नक्की अवश्य भेट द्या. या ताईंनी आमच्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा विचारलं. त्यांना आम्ही सांगितलं की आमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे vlogger Abhi. होपफुली त्यांनी सबस्क्राईब केलं असेल आणि तुम्हीसुद्धा सबस्क्राईब करा. मच्छी घेऊन झाल्यानंतर आम्ही या मावशींकडे मच्छी कापण्यासाठी दिली आणि त्यांनी आम्हाला छान असे मच्छीचे स्लाइस करून दिले. फायनली मच्छी घेऊन आम्ही मार्केटच्या बाहेर आलो आणि यावेळेस वशेणी दादर मार्गे पेणला निघालो. घरी आल्यावर प्रणालीने लगेच जेवणाची तयारी सुरू केली. मच्छी स्वच्छ धुवून घेतली, भाज्या कापल्या, मसाले तयार केले. मी सुद्धा तिला थोडी मदत केली. आम्ही पहिल्यांदाच एवढ्या लांब जाऊन मच्छी आणली होती म्हणून खूप एक्साइटमेंट होती. तसेच खूप भूक पण लागली होती आणि आता कधी जेवते असं झालं होतं. थोड्याच वेळात तयार झाली प्रणालीज रेसिपी, बांगडा फ्राय, सुरमई फ्राय आणि कोलबीचे कालवण. तर मग या जेवायला. जेवण झालेलं आहे. आता व्हिडिओचा करतो एंड. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.